प्रेक्षकामध्ये सन्माननीय श्री तुषार मोकल साहेब आणि शिवसेनेचे कार्यकर्ते प्रफुल्ल नाईक, कृपया आम्ही आपणाला विनंती करतो की आपण येथे प्रेक्षकामध्ये उपलब्ध आहात, कृपया आपण या ठिकाणी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. तुषार मोकल आणि प्रफुल्ल नाईक.
ठिकाणी येलंबादेवी कबड्डी स्पोर्ट क्लब तर्फे हार्दिक स्वागत. बंधूनो, रायगड जिल्हा या महाराष्ट्रात एक नावाजलेला जिल्हा, एक नावाजलेला जिल्हा, कबड्डीची पंढरी समजला जाणारा हा जिल्हा. या जिल्ह्याने आजपर्यंत महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सुद्धा असे खेळाडू दिलेत की त्यांची नावाची कीर्ती आज जगभरात आहे. कोण जाणे की यामध्ये सुद्धा काही खेळाडू आपल्या हिमतीच्या, आपल्या बलाच्या, आपल्या ताकदीच्या, चातुर्याच्या जोरावर पुढे नाव कमवतील, जिल्ह्यात जातील, राज्यात जातील, आपल्या मायभूमीसाठी सुद्धा खेळतील, देशासाठी खेळतील. पण मात्र ही कबड्डी आहे, हा साधा सुद्धा खेळ नाही, तर लाल मातीत खेळणारा खेळ, रगड्या.
अतिशय सुंदर असा हा प्रेक्षक वर्ग आणि या सामन्यामध्ये भाग घेतलेले पंचाधिकारी, एक मनमोहक दृश्य या ठिकाणी दिसतोय. आणि येथे पकड पालकरच्या संघाने केली आहे. यानंतर होणारा सामना क्रीडांगण क्रमांक एक, क्रीडांगण क्रमांक एक अरुण पाटणे वर्सेस अमर ओली. क्रीडांगण क्रमांक एक अरुण पाटणी वर्सेस अमर ओली. क्रीडांगण क्रमांक दोन बाळनंद कासू वर्सेस श्रीराम खारकरई. क्रीडांगण क्रमांक दोन बाळनंद कासू वर्सेस श्रीराम खारकरई. आपणाला पहिला पुकार.
सुंदर असा सामना एक नंबरवर पवनपुत्र पालकार वर्सेस गावदेवी मुंढाणी. अतिशय झुंज, कडवी झुंज देताना दोन्ही संघ, इकडून तिकडे तिकडून इकडे. आता प्रत्येक वेळेला गुण मिळेल असं नाही. अतिशय सुंदर खेळ पवनपुत्र पालकार आणि गावदेवी मुंढाणी या दोन संघामध्ये. आणि हा भरधास्त शरीरयष्टीचा खेळाडू पालकार संघाचा पाहूया काही करतोय, पकड झालेली आहे पण पाहूया. आणि शेवटच्या क्षणाला मला वाटतं तीन गुण पाच गुणांची. क्रीडांगण क्रमांक एक यानंतर होणारा सामना क्रीडांगण क्रमांक एक अरुण पाटणी वर्सेस अमर ओली, तसेच क्रीडांगण क्रमांक दोन बाळनंद कासू वर्सेस श्रीराम खारकली. आपणाला दुसरा पुकार. बाळनंद कासू वर्सेस श्रीराम खारकली, अमर ओली वर्सेस अरुण पाटणी या दोन्ही संघांना दुसरा पुकार.
हॅलो, आत्ताच आलेली देणगी माननीय श्री करण वासुदेव म्हात्रे चार हजार रुपये. श्री येलंबादेवी कबड्डी स्पोर्ट क्लब आपलं सदस्य ऋणी आहे. सन्माननीय श्री करण वासुदेव म्हात्रे. या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय सामन्यांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. कृपया आपल्याला मी विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. अक्षय मोकल, कृपया आपण प्रेक्षकामध्ये असाल तर या ठिकाणी व्यासपीठावर येऊन विराजमान. धन्यवाद. या आपण युवराज तांबोली यांना मी विनंती करतो की अक्षय मोकल यांचं आपण स्वागत करायचं आहे. पाण्याची व्यवस्था त्यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी करण्यात आली आहे. सन्माननीय श्री अक्षय किसन मोकल यांना सन्मानित करतील युवराज तांबोली. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करत आहेत. धन्यवाद. अशीच सेवा सदैव आपल्या हातून घडो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. अतिशय महत्वाचं काम आज अक्षय दादा आपण केलात की आजचा हा जलदिवस आणि या दिवसानिमित्त आज श्रीराम खारकले क्रीडांगण क्रमांक दोन वर जय्यत तयारीतच यायचं आहे. बाळनंद कासू वर्सेस श्रीराम खारकले. कृपया क्रीडांगण खाली झालेलं आहे तरी कृपया त्वरित यायचं आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वर आत्ताच झालेला सामना श्रीराम जांभुलटे अ वर्सेस जय हनुमान पांडापूर या सामन्यामध्ये पांडापूर हा संघ सात गुणांनी विजय झालेला आहे. धन्यवाद. अरुण पाटणी वर्सेस अमर ओली.
शेवटची चार मिनिटं पुकारल्या म्हटल्यानंतर अति जलद कार्यक्रम होणार. कोणाकडे आघाडी आहे, कोणाकडे पिछाडी आहे, त्वरित लक्षात येतं प्रेक्षकांच्या की काय आहे हे. एक भरदस्त शरीराची असणारा मला वाटतं सौरभ या ठिकाणी पवनपुत्र पालकर संघाचा पाहूया. गुण कमावतोय की काही आणखी काही खेळी करतोय. अतिशय सुंदर खेळी, डावीकडून उजवीकडे, उजवीकडून डावीकडे, पण अद्यापर्यंत कोणताही यशस्वी प्रयत्न नाही. माघारी परत. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. सोडा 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 सोडा. पवनपुत्र पालकाच्या कोट्यामध्ये एक गुणाची कमाई, सुंदर अशी पकड आणि पुन्हा एकदा पवनपुत्र पालका संघाचा हा दोन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू मग अशी दोन तीन गुणांची कमाई केली, मात्र आता अयशस्वी. पाहूया, भागदौड जास्त आहे आणि पकड सुद्धा जलद आहे. त्वरित पॉइंट मारला का आणि कॅच झाली काय? तणावपूर्ण वातावरण या ठिकाणी. कोण हरेल कोण जिंकेल, दोन्ही संघ तुल्यबळ. या ठिकाणी बंदिस्ती ग्रुप बंदिस्ती ग्रुप सन्माननीय यशवंत लक्ष्मण ठाकूर, सन्माननीय मोरेश्वर मोकल, सन्माननीय तुषार मोकल, सन्माननीय श्री सचिनभाई तांबोली, सन्माननीय श्री तुकाराम गायकर, सन्माननीय भाऊ म्हात्रे या ग्रुपकडून या मालिकेसाठी, या स्पर्धासाठी रोख रुपये दहा हजाराची बक्स देणगी आली आहे. त्याबद्दल श्री येलंबा देवी कबड्डी क्लब त्यांचं सतत ऋणी आहे. मी आपणाला विनंती करतो, यशवंत ठाकूर साहेब आपल्याला विनंती करतो, मोरेश्वर मोकल सर आपल्याला विनंती करतो की कृपया आपण, तसेच तुकाराम गायकर साहेब यांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. आपण प्रेक्षकामध्ये आहात, कृपया आपण या गावातील संघ श्रीराम खारकाली क्रीडांगण क्रमांक दोन वर आणि या विभागात नावाजलेला संघ बाळनंद कासू हा आमने सामने क्रीडांगण क्रमांक दोन वर. पाहूया या ठिकाणी मात्र अतिशय चुरशीचा खेळ चालू आहे. पालकार वर्सेस मुंढाणी. पाहूया किती वेळ आहे, किती कोणाकडे गुण आहेत. दोघांपैकी कोणीतरी एक जिंकणार, कोणीतरी हरणार, पण खेळ मात्र जिंकतो तो कबड्डी. चला, क्रीडांगण क्रमांक एक वर अमर ओली.